हाय, हॅलो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे माझ्या My dream's garden या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला या विद्येच्या झाडाचं repotting करत आहे आणि त्याची पूर्ण माहिती मी तुम्हाला देत आहे. तर सुरुवातीला मी हे एक पॉट घेतलेला आहे आणि त्याला हे असे ड्रेनेज होल करून घेतलेले आहे आणि त्याच्यानंतर मी याच्यामध्ये खाली सुकलेलं हे कोकोपीट टाकलेलं आहे आणि मग याच्यामध्ये वाळलेले गौरीचे आणि हे मिक्स करून माती तयार करून घेतलेली आहे. बघू शकता, याच्यामध्ये कोकोपीट आणि ही माती अशी तयार करून घेतलेली आहे आणि ती मला याच्यामध्ये टाकायची आहे. आणि ही माती मी या पॉटमध्ये भरणार आहे. आता हे यातून हे पॉटमधून हे काढून घ्यायचं आहे. काढल्यानंतर याची जी माती आहे ती आपल्याला पूर्ण मोकळी करून घ्यायची आहे. पॉज करतो. बघा, अशा प्रकारे ही विद्येचं झाड नवीन पॉटमध्ये मी रिपॉट केलेलं आहे आणि आता याला मी छान पाणी देऊन सेमी शेडमध्ये 3-4 दिवसांसाठी ठेवणार आहे, कारण याला डायरेक्ट उन्हात ठेवू शकत नाही सध्या त्याला, कारण ते सध्या शॉकिंगमध्ये गेलेलं आहे. म्हणून मी त्याला काही दिवसांकरता सावलीमध्येच ठेवणार आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा आणि माझा जर व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.